तालुका नायगाव. अलीकडे येऊन दाखव, दिपल्या निघालेली आहे. हे पहा, कार्यसम्राट आमरा आमदार माननीय राजेजी पवार साहेब यांना दिला आहे. एका महिन्यातच रोडला लागलेली वाट पूर्ण बोगस रस्ता झालेला आहे. तरी माननीय आमदार राजेश पवार साहेबांनी हे पहा दिपल्या कसा गुत्तेदार आहे. गुत्तेदार जोमात, बेटक बिलोलीकर कोमात. व गावातील प्रतिष्ठित नागरिकांना एक हात जोडून विनंती आहे, आज दहा वर्षापासून प्रलंबित असलेला हा रोड एका कोटीला एक मीटर यानी की सहा कोटी सहासष्ट लक्ष रुपये इतका निधी देऊन असा बोगस रस्ता केलेला आहे. हे दिपल्या बी जाते मग खालच्या.